Shantinagar camp number 3 येथील ATP शाळेजवळ 17 वर्षीय आयुष रामचंद्र राय या तरुणाचा विजेचा शॉक लागून दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या दुर्घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून MSEBच्या दुर्लक्षित धोरणांवर संतापाचा सूर उमटत आहे. ही घटना घराच्या जवळील मोकळ्या विजेच्या तारेच्या स्पर्शामुळे घडली असून संबंधित तारेबाबत 22 जुलै रोजीच MSEBकडे तक्रार दाखल करण्यात आली होती, असे नातेवाईकांनी सांगितले. मात्र वेळेत उपचारयोजना न केल्यामुळेच ही जीवघेणा घटना घडली असल्याचा गंभीर आरोप कुटुंबियांनी केला आहे. आयुषच्या मृत्यूनंतर परिसरात शोककळा पसरली आहे. रहिवाशांनी महावितरणच्या हलगर्जीपणाविरोधात तीव्र नाराजगी व्यक्त केली असून दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी केली जात आहे. या प्रकरणी मध्यवर्ती पोलीस ठाण्यात तपास सुरू असून अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला आहे. Bureau report, Maharashtra News Network, Ulhasnagar.